आलोय हो का रानात गवत काढायला, पण पोरगं काय काढून द्याय नाही आमचं गवत. किती झालंय बघ आमच्या शेतात गवत. कोथिंबीर होती पहिली आमच्या, पाऊण एकर कोथिंबीर केली होती आम्ही. पलीकडचं सगळं शेत मोकळं केलंय, त्यात फणून बिनून ठेवलंय, पण इथं एक मोड राहिली होती गवत काढायची, त्यात कोथिंबीर होती अजून चालू पालखीला, मला नेली होती विकायला. आता झालंय सगळं, पण इथं गवत काढायचं राहिलंय. ह्याला म्हणलं चल रानात जाऊ, ते काकाला बसले कामच करून ते नाही. आपण म्हणलं ये घेऊन त्याला, हे बसलंय काकाला दुसरा नाही कसा हसतंय घे, तर कसं नखरं करतोय, काढून द्याय नाही गवत.
पहाडी असा मारावा चांगला.
<laughs> भारी वाटतंय रानात, पण पोरगच थांब नाही. जेवढं गवत काढून झालं असतं. आता घरी जाऊन त्यांना लावून द्यायला लागल गवत आणायला. घरी घरी गवत न्यायचं गुरांना, खात्याने मग ताजं ताजं. तिकडं बी आहे बरं का चांगलं रान दाखवायला, पण आता वेळ नाही. ही मूर्ख आहे ना मुलगा, थोडा वेळ थांबलं तर थांबत नाही, शहाणा नाही, नखरं करतंय बघा कसं. हा माझा मुलगा आहे शौर्य, शौर्य नाव आहे याचं, आणि मुलीचं तन्मयी. ते म्हणत होता मी नाही येणार, पण म्हटलं घरी कोण लक्ष द्यायचं म्हणून आणलं होतं थोडा वेळ, म्हणलं राहील काय पाच दहा मिनटं. खेळतात तसा, पण ह्या आजच खेळ नाही काय काय माहिती कसं काय. ते त्याला ट्रॅक्टर वगैरे घरी होता ना खेळायला, त्याच्यामुळं मग म्हणला मला ट्रॅक्टरच पाहिजे. ट्रॅक्टर खेळायसाठी ये नाही, तेव्हा थांबा नाही राहणार. आता थांबतो चांगला खेळतो छानपैकी. हो का इकडं मक्याची पेरणी बिरणी झाली आहे मस्तपैकी, कशी भारी दिसते मका बघा. सरीला लावली इथली मका. आमचं अजून रान मोकळं व्हायचं, नंतर त्याच्या पुढं मग ते हाणायचं बिनायचं आणि मग त्याला थोडंसं खतपाणी काय टाकायचं आणि मग काहीतरी करायचं. काय करायचं एवढं मला पण नाही माहिती. इकडची तर मका बघा पावसाच्या आधी पेरलेली होती, पाक पिवळी पडून गेलती बरं का मका, पण आता एकच नंबर आली आहे. काळी काळी झार उठली नुसती. तुम्हाला जवळ नेऊन दाखवते जरा, एक मिनिट. हो का कसं काय मका आहे, आळी बिळी काही सुद्धा नाही. आणि आमच्या शेताकडचं वातावरणच एक नंबर दिसतंय.
हात जरा दुखून येतो बरं का व्हिडिओ धरते मोबाईल धरून धरून. पण आता थोडे दिवस एकदा स्टँड आलं ना मग स्टँडच घेऊन फिरणार आहे. काय माहीत आता कोण काय म्हणते कोण काय नाही. आता नवीन नवीन सगळे नावं ठेवणारच. असं जर तुमचा सपोर्ट असला राहू द्या असाच. तुमचा सपोर्ट असल्यानंतर काही नाही मग करतोय असं तरी वाटायला नको का लोकांना. छानपैकी असं थोडं शेतातलं वगैरे दाखवलं म्हणजे बरं वाटतं ना थोडंसं. खूप छान वातावरण झालं बरं का इकडे. थोडासा कधी कधी पाऊस येतोय आणि कधी कधी गार हवा सुटते, गार हवा सुटली सगळी. माणसं आलं मागणं मला जरा कसं तरी वाटतंय, त्याच्यामुळे आता थोडासा व्हिडिओ बंद करू का. इकडं ऊस आहे, ऊस घास सगळं आहे इकडं. खूप भारी अख्खा आमचा मळा ना, मका ऊस घास कोथिंबीर नारळ, परत अजून भाजीपाला सगळा, हादग्याची वगैरे झाडं. तुम्हाला माहिती आहे का हादगा वगैरे असतो का तुमच्या इकडं कधी? ह्याला झोप आली त्याच्यामुळे तो त्यो राहत नव्हता रानात, असाच आहे बहुतेक. तरी म्हटलं नाही तर तो खेळ चांगला खेळतो बरं का, पण आजच राही नाही रानात. बघा मस्त कसली भारी दिसते मका. इकडे ऊस आहे. पावसाने जरा मार खाल्ला त्या मकाने, पण आता चांगली आली. हम्म. लय भारी वाटते. कसा वाटला आमचा व्हिडिओ आज शेतातलं तुम्हाला दाखवलं सगळं, तर नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आणि अजून शेतातले व्हिडिओ पाहायचे असतील तर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. Thank you, bye bye. भेटू नेक्स्ट व्हिडिओत.